नमस्ते, प्राध्यापक BG Mangle Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्र, अत्यंत महत्त्वाचा विषय महाराष्ट्राच्या राजकारणात, महाराष्ट्राच्या इतिहासात घडणाऱ्या ज्या घटना आहेत, जो उद्याचा इतिहास लिहिला जाणार आहे त्याच्यामध्ये आवर्जून उल्लेख करावा, चांगला की वाईट हा नंतरचा भाग आहे, पण ज्याच्यामध्ये आवर्जून उल्लेख करावे अशी घटना काल संध्याकाळी पुन्हा एक घडली, ती म्हणजे मंगळवार 6 फेब्रुवारी 2024 राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांना दान करून टाकला. थोडंसं दान म्हणणं काही जणांना वाईट वाटेल, पण एक गोष्ट अशी आहे की ज्यांनी पक्ष स्थापन केला ते जिवंत आहेत, <clears throat> ज्या विचारानं पक्ष स्थापन केला ते जिवंत आहेत, लोकांच्या मध्ये प्रबोधन घडवून आणलं आणि या विचारानं मी राजकारण करणार आहे, मी या विचारानं सत्ताकारण करणार आहे आणि राज्य मी ही लोकशाही पद्धतीनं अशा पद्धतीनं करणार, हे सगळं समाजाला पटवून देऊन लोकांच्या मध्ये त्या संदर्भातलं प्रबोधन घडवून आणून पक्ष स्थापन केला, ते माननीय शरद पवार साहेब जिवंत असताना त्यांच्याच जिवंतपणी हा पक्ष त्यांच्या <clears throat> दुसऱ्या कुणाला तरी, अर्थात त्यांचे पुतणे ते आहेत हा भाग नंतरचा, पण तो दुसऱ्याला तो देऊन टाकला गेला. अशा पद्धतीचा निर्णय या लोकशाहीमध्ये घडला. आपण या घटनेला म्हणजे नेमकं वर्णन कसं करावं हे फार म्हणजे फार अवघड गोष्ट आहे. तरी पण मी एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ही महाराष्ट्राच्या इतिहासातली दुसरी घटना आहे. अशाच पद्धतीची घटना काही दिवसापूर्वी शिवसेनेमध्ये झाली. शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंनी वाढवली. ठाकरेंनी आपला विचार जो लक्षात घ्या, एखादा पक्ष वाढवणं, एखादा पक्ष स्थापन करणं, त्याच्यासाठी संगडी गोळा करणं आणि त्या पक्षाचा विचारधारा ही समाजापर्यंत नेऊन पोहोचवणं, त्या विचारधारेचे भक्त निर्माण करणं किंवा वैचारिक निर्माण करणं, मतदार निर्माण करणं त्या विचारधारेचे, आणि तो पक्ष चालवून त्या पद्धतीनं सत्तेकडे जाणं, हा जो लोकशाहीतला जो पायंडा होता, हा पायंडा या दोन्ही बाबतीत कुठेतरी खचला. अशा पद्धतीनं परिस्थिती निर्माण झाली. म्हणजे पहिला शिवसेना आणि आता राष्ट्रवादी. मला या ठिकाणी <clears throat> म्हणजे जे सांगण्यात आलं काल, अजूनही त्या संदर्भातलं डिटेल्ड यायचं आहे, पण जे सांगण्यात आलं ते असं आहे, विधिमंडळामध्ये ज्याचं बहुमत त्याला आम्ही पक्ष दिला. बघा, म्हणजे खरं तर न्यायाधीशाच्या भूमिकेतून हा दिलाय, त्यामुळे त्यावर टीका करू नये हा जरी भाग असला तरी विधिमंडळातील बहुमत आम्ही गृहीत धरून पक्ष दिला. हे जसं शिवसेनेच्या बाबतीत म्हटलं गेलं तशाच पद्धतीनं राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा म्हटलं गेलं.
सुप्रीम कोर्टाचे काही गाईडलाईन्स होते गेल्या वेळा, त्यांनी सांगितलं तर विधिमंडळामध्ये कुणाचेही बहुमत असू दे, पक्ष ही संघटना जो चालवतो ही त्याचाच पक्ष आहे, संघटनाकाराचा पक्ष आहे आणि त्यामुळं विधिमंडळाचा पक्ष आणि संघटना या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. संघटना ज्याची, पक्ष ज्यानं स्थापन केला आहे हा त्यांचाच पक्ष आहे, त्यामुळं त्या पक्षाचं हस्तांतरण आपल्याला करता येणार. हा ज्या मार्गदर्शक सूचना ज्या सुप्रीम कोर्टाने घालून दिल्या होत्या त्या शिवसेनेच्या बाबतीतही गेल्या आणि त्या आता राष्ट्रवादीच्या बाबतीतही. मित्रांनो, एक गोष्ट या ठिकाणी येते, हा निकाल जो दिलेला आहे हा कदाचित गडबडीनं निकाल दिला आहे असं जाणवतंय की राज्यसभेच्या निवडणुका चालू आहे, राज्यसभेला पक्ष म्हणून काही व्हीप वगैरे काढायचे असतात, त्यामुळं ते अधिकृत व्हावेत यासाठी आहे असंही वाटायला लागतं. कारण आता बघा, लगेच काल संध्याकाळी निकाल दिलाय आणि आज संध्याकाळपर्यंत त्यांनी सांगितलंय की शरद पवारांना आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये नवीन पक्षाचं नाव द्या, नवीन पक्षाचं चिन्ह द्या, नवीन पक्षाची घटना द्या, तुमचा पक्ष आम्ही रजिस्टर करतो, नोंदणी करतो आणि तुम्हाला तुमचं नाव देतो. म्हणजे एका दिवसात 24 तासात असं असू शकेल? मला गंमत वाटते, <clears throat> जसं मागे एकदा मी म्हटलेलं होतं की या राज्यातला लहान मुलाला जरी विचारलं राष्ट्रवादी पक्ष हा कुणाचा, या राज्यातल्या लहानात लहान मुलाला जरी विचारलं शिवसेना ही कुणाची होती, तर डेफिनेटली ही माणसं सांगतील हे शरद पवारांनी केलंय, हे ठाकरेंनी केलंय. पण आज मात्र आपण इतकी प्रगती केली की ही प्रगती काय अधोगती आहे हे समजायचं बंद झालं. पण या घटनेनं काय घडू शकतं भविष्यकाळात, म्हणजे एक तर आपण जनता म्हणून, लोकशाहीचे मतदार म्हणून आपली जबाबदारी काही आहे आणि ती आपली आपली जबाबदारी आपण पार पाडत नाहीत असं सुद्धा या निकालाकडे बघितल्यानंतर वाटतं. पण मला दुसरा एक धोका संभवतो. ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेनी शिवसेना घेतली, ज्या पद्धतीनं अजित पवारांनी, पवार साहेबांनी ही शिवसेना शरद पवारांची घेतली, म्हणजे हे पक्ष उभं करायला, पक्ष स्थापन करायला, पक्षाची विचारधारा समाजामध्ये रुजवायला कुठंच नसणारी, ज्या वेळेला त्यांनी या पक्षामध्ये त्यांचं आगमन होणं, एक आमदार खासदार म्हणून होणं आणि त्यामध्ये त्यांनी लाभाची पदं घेणं आणि त्या माध्यमातून त्यांनी जे काही काम केलं असेल त्या पक्ष संघटनेत तेवढेच त्यांचं योगदान. पण मूळ विचारधारा रुजवण्याचं काम त्यांनी काय केलंय किंवा पक्ष काय स्थापन करण्यासाठी त्यांनी श्रम काय घेतलेत हे लहान मुलातलं म्हणजे राज्यातलं लहान मूल सुद्धा सांगू शकेल की नाही त्यांनी तसं काही केलेलं नाही. मग हे असं होत असताना अशा पद्धतीचे आपण कायदे करा, कायदा काही चुकतोय का कायद्याचा वापर काही चुकतोय हा प्रश्न आपल्याला आपल्या डोळ्यासमोर येतो.
आणि एक धोका यातून नेहमीच संभवतो. मित्रो, जर असं होत गेलं आणि असंच जर होत चाललं तर काय घडेल? उद्या एखादा प्रचंड मोठा श्रीमंत व्यक्ती, कारण आजच्या या सगळ्या गेल्या काही महिन्यातल्या ज्या घटना आहेत त्या घटनावरून आपल्याला असं दिसून येतं की म्हणजे आरोप तसे झालेले आहेत की खोके घेतले, खोके आणि पक्ष बदलला, पैशानं पक्ष बदलला वगैरे अशा पद्धतीचे आरोप भरपूर झालेत. <clears throat> म्हणून असं म्हणता येईल की जर उद्या एखादा भांडवलदार आला, उद्या एखादा मोठा प्रचंड मोठा श्रीमंत व्यापारी आला आणि त्यानं <clears throat> काही आमदार खरेदी केले आणि आमदार खरेदी करून मेजॉरिटी आमदार आपल्याकडे घेतले, तर <clears throat> ज्याला प्रचंड मोठा इतिहास आहे, ज्याचा विचार आहे, ज्या विचारानं जो पक्ष निर्माण, तो पक्ष हा काही दिवसामध्ये <clears throat> हा भांडवलदार व्यक्ती सहज खरेदी करू शकेल. मेजॉरिटी विधिमंडळातील हे आमदार तो आपल्याकडे जर त्यानं घेतलं तर तो पक्ष त्यांना मिळू शकेल. घडेल ना असं? <clears throat> मग ही विचारधारा आपली प्रगतीची विचारधारा आहे, लोकशाहीची विचारधारा आहे का लोकशाहीच्या विरोधातली विचारधारा आहे, हे महत्वाचं नाही का? ही लोकशाहीच्या विरोधातली का लोकशाहीला बळकट करणार आहे, हे सर्वसामान्य माणसाला आता समजायला लागलं. <clears throat> काही जण असं याच्यावरती <clears throat> बोलत असताना म्हणतात, या वयामध्ये शरद पवारांच्या समोर पक्ष उभारणीचं आव्हान. अहो, हे विचार करण्यापूर्वी तुम्ही त्यांचा पक्ष हा दुसऱ्याला दिला, हे किती गंभीर आणि किती वाईट आहे, लोकशाहीच्या दृष्टीनं किती मारक आहे. मी नेहमी म्हणतो, जात्यात आणि सुपात जे लोक आता काही जण म्हणजे धान्य काही जे जात्यात गेले ते आता आपल्यावरती वरवंटा फेरणार आणि आपण काही दिवसांनी संपणार, हे जात्यात गेलेलं धान्य. पण जे सुपात आहेत त्यांना हे माहीत नाही की काही दिवसांतर तुम्ही सुद्धा जात्यातच जाणार आहात. त्यामुळं <clears throat> अशा पद्धतीनं विचार करणं, तटस्थतेनं विचार करणं, आपल्या सभोवती एक फीलगुड वातावरण निर्माण करणं, एक कम्फर्ट झोन करणं आणि त्या कम्फर्ट झोनमधनं बाहेरच न पडणं, विशेषतः मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय हा अशा पद्धतीच्या या कोशात जन्माला आलाय का असं वाटायला लागतं. <clears throat> Sharad पवारांना 60व्या वर्षी हा राष्ट्रवादी पक्ष जन्माला घातला हे लक्षात ठेवा. म्हणजे लौकिक अर्थानं ज्या वयामध्ये निवृत्तीचं वय आहे त्या वयामध्ये पक्ष स्थापन करून त्यांनी विचारधारा रुजवून <clears throat> या विचारधारेची माणसं निर्माण केली. केवढं मोठं आव्हान त्यांनी सांभाळलं वयाच्या 60व्या वर्षी. कदाचित ते आता या वयात सुद्धा करतील, मला त्याच्याविषयी शंका वाटत नाही. पण जो हा समाज आत्ममग्न समाज झालेला आहे, या समाजाचं काय करणार आहात? आपल्यावरती कोश निर्माण करून घेणाऱ्या समाजाचं तुम्ही काय करणार आहात?
मला दुसऱ्या एका म्हणजे बाबासाहेबांच्या लेकरांचा एक आनंद काय वाटतो सांगतो तुम्हाला. बाबासाहेबांची लेकरांना बाबासाहेब म्हणजेच घटना आहे, बाबासाहेब घटनेच्या रूपानं आपल्यात आहेत आणि घटना म्हणजेच लोकशाही आहे हे चांगलं माहिती आहे. म्हणून बाबासाहेबांची लेकरं किंवा वंचित समाज जो आहे तो बाबासाहेबांना, लोकशाहीला आणि घटनेला समान पद्धतीने मानतो. ही घटना टिकवायची असेल, ही लोकशाही टिकवायची असेल तर आपण बाबासाहेबांना टिकवल्यासारखं आहे. त्यामुळं त्यांच्या ज्या जाणीवा आहेत लोकशाहीप्रती त्या अत्यंत प्रखर अशा जाणीवा आहेत. अशा पद्धतीचे ही जाणीवा सगळ्या समाजाने करून घेतल्या पाहिजेत असं मला वाटतं. लोकशाहीचा एक एक गड ते संपवत आहेत. चौथा स्तंभ तर कधीच गेला, तो आपण हरवून बसलेलो आहोत. आता थेटपणे <clears throat> त्यांनी विधिमंडळात हात घालतात, हे गंभीर आहे. हे तुम्ही आम्ही सर्वांनी जर वेळेत ओळखलं नाही <clears throat> तर काय परिस्थिती ओढवेल. मला या ठिकाणी एक जाणीव अशी होते, छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. मी मराठ्यांचं म्हणत नाही, मराठे हा <clears throat> जातीवाचक शब्द मी मानत नाही. रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं. कसं उभं केलं? जीव तळ हातावर घेऊन उभा केलं. हजारो लाखो सवंगडी मावळे जमा केले आणि या मावळ्यांच्या जीवावरती कित्येक जणांचं बलिदान देऊन हे प्रचंड मोठं राज्य उभा केलं. एक विचार उभा केला, सर्व धर्म हे सांगणारा, सर्व धर्मांना समान लेखणारा असा एक विचार शिवाजी महाराजांनी निर्माण केला. आणि त्या विचारानं <clears throat> हिंदवी स्वराज म्हणत नाही मी, रयतेचं राज्य महाराजांनी निर्माण केलं. पण काही काळानंतर ते राखण्यासाठी तेवढ्या योग्यतेची जे माणसं जन्माला आली नाहीत असं मला म्हणावंसं वाटतं. पण काही दिवसानंतर संकुचित विचारसरणीच्या पेशव्यांच्याकडे गेलं, त्यांनी ते राज्य बळकावलं. हा इतिहास आहे, मी वेगळं काही सांगत नाही. म्हणजे <clears throat> हे लक्षात घ्या, ही लोकशाही आणि या लोकशाहीसाठी आपलं काहीतरी योगदान आहे. इथल्या प्रत्येक माणसानं जर विचारलं नाही, त्यानं जर विचार आणि मंथन जर केलं नाही तर हे फार काळ टिकणार नाही असं मला वाटतं. म्हणून मी असं म्हणेन, हा धक्का शरद पवारांना जसा आहे तसाच तो धक्का इथल्या सर्वसामान्य सगळ्या माणसांना आहे. पक्ष कुठला आहे याच्याशी माझं फार मोठं देणं घेणं नाही. पक्ष कोणतेही असू देत, त्यांची त्यांची विचारधारा असू देत, पण एखादा पक्ष हा एकदम उचलून दुसऱ्या माणसाकडे ज्यावेळेला जातो त्यावेळेला तो बाकी धक्का हा त्या पक्ष उभारणाऱ्या माणसाला नाही, तर तो खऱ्या अर्थानं धक्का आहे जनतेला. जनतेसमोर एक प्रचंड मोठं काहीतरी असं म्हणजे आपण काहीतरी हरवणार आहोत असं प्रचंड मोठं म्हणजे एक भीती त्यांच्यासमोर आहे आणि जनतेसमोरील आव्हान आहे असं मला वाटतं. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा अशी विनंती.